माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे.
साहेब, काल तुम्ही एक विधान केलं होतं, माझं काही खरं नाही. यानंतर विरोधकांनी पाटील साहेब कुठेतरी नाराज आहे, राज्यात ती सध्या चर्चा चालू आहे, कसं बघता?
मी नाराज वगैरे काही नाही आहे. कसं आहे, मला आता बाहेर बोलायची चोरी झालेली आहे. मी भाषण केलेलं त्याचा रेफरन्स तुम्ही काढून बघा. ते शक्तिपीठ रस्त्याला विरोध करण्यासाठी जो मोर्चा आलेला त्यांच्यासमोर मी भाषण करताना सांगितलं की कालांतराने लोक कॉम्पेन्सेशन वाढलं की कॉम्पेन्सेशन घेतात आणि गप्प बसतात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं नक्की आहे का, तुम्ही स्ट्रॉंग आहात का, तुम्ही हे शेवटपर्यंत ॲजिटेशन नेणार आहात का? आणि राजू शेट्टींनी हे हातात घेतलं आहे, हा झेंडा हातात घेतला आहे म्हटल्यावर काही काळजीचं कारण नाही. पण राजू शेट्टींचा आता तो विनोदाचा भाग होता की राजू शेट्टींचा आमच्यावर विश्वास नाही, आम्ही त्यांना उभं राहायला सांगत होतो. त्यामुळे माझं काही तुम्ही गृहीत धरू नका, खरं धरू नका, तुम्ही तुमचं आंदोलन कंटिन्यू करा, तुमच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, अशी त्यातली ही भावना होती. त्याच्यात मी नाराज आहे पासून माझे पक्ष बदलण्यापर्यंत गाडी गेली. आता म्हणून मी विनाकारण सतत रोज खुलासे करणं, आता हे याचं स्पष्टीकरण एका तासात मी आझाद मैदानावरून विधानभवनात आल्यावर, विधानभवनात प्रसारमाध्यमांनी विचारल्यावर मी त्याचं स्पष्टीकरण आता जे बोललो तेच दिलेलं होतं. आता त्यामुळं सगळ्या प्रसारमाध्यमांनी ठरवलेलं दिसते, मला काही केलं तर ढकलायचंच कुठंतरी. <laughs>
विखे पाटील म्हणालेत की हा सूचक पवार साहेबांना इशारा आहे, साहजिकच पवार साहेबांनी सतर्क राहण्याची गरज आहे.
आम्ही एका कुटुंबातले आहोत सगळं, आम्ही एकमेकाला इशारा देत बसत नाही. जो काही शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष आहे, आज आमचा पराभव झाला आहे, कदाचित निवडून आलेल्यांची संख्या जरी कमी असली तरी maharashtra त पवार साहेबांच्यासाठी, पवार साहेबांच्यावर प्रेम असणारे लाखो लोक आहेत आणि त्यांचा तो पक्ष आहे. त्यामुळं आम्ही जे काही असेल ते पक्षाच्या हिताचाच निर्णय आम्ही एकत्रित करू. एकट्याने इकडे जाणं आणि तिकडे जाणं हा विषय आम्ही कोणी चर्चेला घेऊ शकत नाही आणि तो होणारही नाही.
सुप्रियाताई म्हणालेत की Jayant Patil हे सर्वांनाच हवे हवेसे वाटते.
हा त्या म्हटल्या, कारण चांगल्याच माझे सगळ्या पक्षांशी संबंध आहेत या भावनेतून आहे. शेवटी राजकारणात संबंध चांगले, सगळ्यांशी चांगले ठेवणं, वैयक्तिक वैर न घेणं हे मी पवारसाहेबांच्याकडून शिकलेलो आहे. त्यामुळं मी याच्या बाबतीत त्या म्हटल्या ते योग्यच आहे.
राज्यातली परिस्थिती जी आहे ती कशी वाटते तुम्हाला सध्या? वातावरण अधिवेशनात जी चर्चा व्हायला पाहिजे होती ती प्रामुख्याने झाली नाही. हिंदू मुस्लिम किंवा वेगळे फाटे.
एक म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन 5 आठवड्याचं असावं लागतं.
आजपर्यंतची परंपरा आहे की अर्थसंकल्प झाल्यावर 2 दिवस शनिवार रविवारमध्ये आणि सोमवारी अर्थसंकल्पावर चर्चा. ही पहिल्यांदा मी आता 36 वर्ष झाली मला सभागृहात, पहिल्यांदा असं झालं की ज्या दिवशी अर्थसंकल्प मांडला त्याच्या नेक्स्ट डे सकाळी चर्चा सुरू झाली. त्यामुळं अर्थसंकल्पातले अनेक उलगडे आता त्यानंतर आम्हाला व्हायला लागलेले आहेत. आता विषयवार चर्चा सोमवारपासून सुरू होईल पुढच्या आठवड्यात, त्यावेळी अनेक मुद्दे पुढे येतील असा मला विश्वास आहे.